नमस्कार, मी निसार अहमद. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment. Bhajap युतीचे उमेदवार खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारासाठी आमदार संगीताताई ठोंबरे मळे मळेगाव येथे गेल्या होत्या. त्या ठिकाणी कॉर्नर बैठक सुरू होताच येथील ग्रामस्थांनी विकास कामाच्या प्रश्नावर मुद्दे उपस्थित केले. हवयाचे काम सांगू नका, ते केंद्राचे आहे, तुम्ही गावासाठी काय केले, असे एक ना अनेक मुद्दे उपस्थित करत प्रश्नाची भडीमार केला.
अंगद भाऊ, अंगद भाऊ, हे अंगद भाऊ, एक
माळेगाव कुठं का मेलं काय नकाशावरलं? दहा वर्ष झाले खासदार फंड नाही, आमदार फंड नाही. तुम्ही सांगा ना. होय की मग, सांगा की मग.
अंगद भाऊ माझ्याकडे ऐका.
हा काय मतदान आम्ही केलंय, प्रीतम मुंडेला गेले पाहिजे. तू काय सांगायला लागला?
बरं ऐका,
राष्ट्रवादीचा उमेदवार उभा केलं नाही. पाच लाखावर निधी बाई नोट मध्ये काही काय सांगायचे हे आम्हाला माळेगावला काय दिलं?
ए, आपले
तुम्ही इथं सांगायला काय सांगायला माळेगावला? कोणता आमदार फंड दिला का इथं?
ए आपले माणसं गप्प बसा.
काय काय दिलाच नाही तर ऐकू ऐकू वाटतं आम्हाला.
जास्तही करायचं नाही.
आम्ही माळेगावला फंड का दिलं नाही हे म्हणता ऐकत आहो ना आम्ही.
एकच मिनिट, तुम्ही दोघं बोलणार असाल तर मी जाते.
हा
ऐका, तुम्ही दोघं बोलणार असाल तर मी जाते.
हा
एक मिनिट, आपल्या पक्षाचे माणसं कोणी बोलणार नाही. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जे आहेत ते अजिबात काही बोलणार नाही. हे गावकऱ्यांच्या समस्या त्यांनी बसून मांडल्या पाहिजेत ना. बसा भाऊ, इथे या समोर या, या बसा.
हा मग आम्ही सांगतो बा, आमदार फंड खासदार फंड दिलं का दिलं नाही माळेगावला?
मी उत्तर देते ना, थांबा किशोर, आता कोणीच मध्ये बोलू नका, ते बोलतील म्हणून मी
हा
फक्त पक्षाचं ह्याला मतदान केलं आणि त्याला केलं असं करणार.
ऐका, मी काहीच केलं
गेल्या बार आम्ही मतदान केलं नाही का?
अहो मारुतीवर नाही, पांडुरंगापाशी मी पांडुरंगाचा पांडुरंगाचं बघताय का?
भाजपला आम्हीच मतदान केले.
मी हात ठेवून सांगतो, मी बीजेपीला मतदान केलंय तसं.
हा
व्हेरी गुड, जोरदार टाळ्या वाजवा
होय, मला
गेल्या बार होय की मग मतदान केलंय ना.
भारतीय.
अभिमानाने मतदान केलं, मी बोलणार.
मग आम्ही कुठे नाही म्हणतोय.
हा, मग ही ह्याला केलं त्याला केलं तसलं जमणार नाही.
मग खासदार फंड माळेगावला का फंड दिलं नाही आम्ही हे विचारतो.
हा, आमदार फंड खासदार.
बरं आता एकच मिनिट, एका वेळेला एकच जण बोला ना,
हो की मग बोलतो
हो हो,
कोणीतरी एक
ना मग.
बोला दादा.
जण बोला, कोणीही बोला.
मग खासदार फंडातून मुंड्याच्या काळातून प्रीतम मुंडेच्या काळात का दिलं नाही माळेगावला फंड?
बर, झालं तुमचं?
दहा देवळे तिथं.
हो, आमदार किती
झालं का?
हा झालं.
नेते तुम्ही?
हा झालं.
हा
तुमचं काय आहे भाऊ?
ठीक आहे, ते मंदिराचं हे त्याचं आता हे मंदिर खंडोबाचं किती वर्ष
याचं त्याचं नाही, सगळं एक एक सांगा.
हा
मंदिराचं हे, ह्याचं हे, त्याचं ते, असं.
ज्यावेळेस ताई ताई तुमची सभा झाली इथं कुठं?
ए आपले माणसं बोलू नका ना रे.
तिथं झालती का?
मला माहिती आहे ना, इथे झालं.
तुम्ही म्हणला धनशक्ती नाही जनशक्ती, जनतेनं साऱ्या सहकार्य केलं.
हे बघा,
कुठं? आमदार केला असेल अगर खासदार केला असेल, मग पाच वर्षात काय आला निधी?
ठीक आहे ना, मी सांगते ना.
हा, मग ती
हा झालं.
झालं का?
हा काय दिला?
म्हणजे आता आता एकच
हा
बघ ऐक की
हा
मिनिट, आता उत्तर ऐकताना मध्ये बोलायचं नाही, नाहीतर
काय दिलं काय.
नाही हो की मग सांगतो हो ना.
अजून बोलायचं असेल
कुठं हवाई रोड केला असं नका सांगू.
नाही, केंद्राचं राज्याचं ते नाही, पण आपल्या शेतकऱ्याचं सतरा अठराचा विमा झालं.
ही शेतकरी सांगा फक्त हिमा आमचा का अडकाला?
आता तुम्ही तर बोला, नाही तर मी तर बोलते.
हा हा
हो की मग सांगतो ना तुम्हाला.
आता मी एक एक
दादा तुमचं
हा हा
सुरू करून माझं वाक्य पूर्ण झाल्याशिवाय बोलणार नाही असं सांगा, मग बोलू.
हा हा बोला.
बोलू का?
हा बोला.
मग आता ऐका, आता काय आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की कुठे, मी तर तेच सांगत होते तुम्हाला.
अरे
की रेल्वे सांगू नका, नॅशनल हायवे सांगू नका, गावाकडेच येत होते. तुम्ही आधीच सुरू केलं त्याच्या, तर गावाकडेच येत होते मी तुमच्या. की कसं असतं, खासदारांनी मोठे मोठे किती विकासाचे कामं केले तरी सामान्य जनतेला, सामान्य गावकऱ्याला, सामान्य.
राजकीय म्हणण्यापेक्षा आपली ही पारिवारिक आज या ठिकाणी आपण ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय बळवंतदादा, आदरणीय शेवते मॅडम, राजाभाऊ, दत्ताभाऊ गोंदे, सतुदर साहेब, अरुणवाडीचे सरपंच फुटाणे साहेब, सगळे जमलेले सर्व आपले मित्र बांधव. ही काय राजकीय आपली बैठक नाही, परंतु येणारी जी लोकसभा आहे या लोकसभेमध्ये आपल्याला काय डिसिजन घ्यायचं, काय निर्णय घ्यायचा. आत्ताच के या ठिकाणी आम्ही असेच पाच पंचवीस जण बसलो होतो किंवा आपली भूमिका काय असली पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे. कारण सध्या सातत्यानं वारंवार फोन येतात, समता परिषद सक्रिय व्हा, आदरणीय भुजबळ साहेबांचा निरोप आहे बरोबर, किंवा पक्षाचं काम प्रामाणिक करा. परंतु जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याला आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन आपली कुठेतरी भूमिका आपण मांडली पाहिजे. ज्या काही आपल्या छोटे छोटे प्रश्न आहेत ते प्रश्न आपले सुटले पाहिजेत, यासाठी आपली कुठेतरी एक ताकद या ठिकाणी जिल्ह्यामध्ये दिसली पाहिजे. आणि वारंवार कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, कुठल्या आंदोलनाच्या माध्यमातून असेल, ही एक आपली ताकद, एक ओबीसीची ताकद आपण दाखवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये आपण वारंवार केलेलं आहे. परंतु आता जी लोक लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, एकदम निवडणूक ही घासून सध्या चालू आहे आणि निर्णायक मत हे आपल्यावर डिपेंड आहे सगळं काय आहे ते. किंवा ओबीसी जिकडं कौल देईल तिकडं हा कॅन्डिडेट निवडून येण्याची शक्यता आहे. परंतु आदरणीय भुजबळ साहेब ज्या अडचणीतून बाहेर पडलेत ती अडचण काही लपून राहिलेली नाही.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's Classes, where maths is fun.